आमचे मुख्यमंत्री महिलांसाठी खूप प्रयत्न करत आहेत. आता मुलगी जन्माला आली की कंटाळा करायचं काम नाही, असं काम मुख्यमंत्र्यांनी केलंय. निर्णय घेत असताना महिलांकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे. एस टी मध्ये महिलांना अर्ध तिकीट केल्यामुळे आता एस टी पटापट भरायला लागलेली आहे आणि हे काम मुख्यमंत्री एकनाथशिंदे यांनी केलंय. कोणताही दवाखान्यामध्ये जा, उपचारासाठी पाच लाख रुपयांची मर्यादा करणारा हा आमचा पहिला मुख्यमंत्री आहे की ज्याने एवढे सुंदर काम करण्याचा प्रयत्न केलाय. एस टी मध्ये अर्ध तिकीट, तीन सिलेंडर आणि लाडकी बहीण अशा महिलांसाठी खूप योजना या सरकारने सुरू केलेल्या आहेत. वर्षातून तीन सिलेंडर मोफत देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते मुख्यमंत्री एकनाथशिंदे, देवेंद्रफडणवीस आणि अजितदादांनी केलं आहे, असं ते म्हणाले. एवढ्यावरच ते थांबले नाही तर त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आणि आता या लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा व्हायला लागलेले आहेत. लोक अफवा फैलवतात की निवडणुका आहे म्हणून पैसे आले, कोणी कितीही उड्या मारू द्या आणि लालूच येऊ द्या, मात्र आदमी बेईमान हो जाएगा मगर मेरी बहन बेईमान नहीं होगी, असं गुलाबराव पाटील म्हणाले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणीने पुन्हा एकदा देवेंद्रफडणवीस, एकनाथशिंदे आणि अजितदादा यांचा सरकार निवडून देणार. एकनाथशिंदे साहेबांनी शपथ घेतली आहे की पुन्हा आमचं सरकार आलं तर दीड हजार रुपयावरून तीन हजार रुपये करण्याची शपथ एकनाथशिंदे यांनी घेतली आहे. अनेक लोक आपल्याला वेडं बनवायला लागले आहेत, आपल्याकडे येणार आहेत, त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही, असं गुलाबराव पाटील बोलताना म्हणाले. आता योगायोगाने सर्व दाढीवाले वरती बसले आहेत. नरेंद्र मोदी दाढीवाले आहेत, एकनाथशिंदे दाढीवाले आहेत, गुलाबराव पाटील सुद्धा दाढीवाला आहे. काय सांगता येतं, गुलाबराव पाटील आज बोलतो आहे आणि उद्या नाहीये. पण तुमचं जर काम करून गेलो, तुमच्या आयुष्यभर लक्षात राहील की गुलाबराव पाटील सारखा एक आमदार होता की ज्यानं आपलं काम केलं, मुलींना मोफत शिक्षण दिलं. मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेणारा मुख्यमंत्री एकनाथशिंदे हे दाढीवालेही आहेत, असं सांगत त्यांनी एकच खसखस पिकवली. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.